ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण स्वामींच्या निजानंदी गमनाचा वृत्तांत ऐकणार आहोत. 1799मध्ये माघ कृष्ण द्वितीयेला बुधवार पेठेत जंगमांच्या मठात महाराजांनी अद्भुत चमत्कार केला. प्रतिपदेला जंगमाच्या मठात जाऊन बसले. माघ वद्य गुरुप्रतिपदेचा उत्सव होता. ब्राह्मण भोजनादी कार्यक्रम होते. जंगमाच्या मठात एक लहान सुंदर शिवलिंग स्थापन केलेले होते. त्या लिंगाजवळ स्वामी बसले होते. दिव्य तेज फाकले होते. लोक श्रीफल, पुष्पहार, वस्त्रालंकार, फळं अर्पण करत होते. लोक जेवढे पदार्थ अर्पण करत होते ते सगळे पदार्थ शिवलिंगावर ठेवून त्याला अग्नी लावून स्वामींनी त्याचा मोठा होम केला. तीळ, तांदूळ, घृत, फुले, फळे, रुपये, पैसे स्वतःच्या हाताने त्या होमात टाकून तोंडाने स्वाहा स्वाहा असे म्हणत होते. हा दुश्चिन्हकारक होम बघून सर्व जंगमांनी पुजाऱ्यावर लेखी फिर्याद केली. बर्वे कारभाऱ्यांकडे ती फिर्याद केली. जंगमांची खरंच हानी झाली का हे बघण्यासाठी दुसऱ्या दिवशी संस्थांचे कारभारी आणि पेठेतले पुष्कळ लोक आले. सर्वत्र शोध घेतला, पण शिवलिंग, देवालय ह्यात किंचितही हानी झाली नव्हती. आदल्या दिवशीची देवाची पूजा, गंध, पुष्प जसंच्या तसं होतं. काल तर सायंकाळपर्यंत चाललेला होम सर्वांनी पाहिला होता, पण त्याचे थोडेसुद्धा चिन्ह तिथे दिसत नव्हते. जंगम लज्जित झाले. त्या यज्ञाच्या रूपाने प्रभूंनी सुचवले होते की आता आम्ही अवतार कार्य पूर्ण करून इथंच निजानंदी अक्षय राहू. पुढे अक्कलकोटच्या पंचक्रोशीत सेवेकऱ्यांबरोबर प्रभू अखंड संचार करत राहिले. त्यामुळे त्यांची प्रकृती ढासळत चालली. शालिवाहन शके 1800 मध्ये बौधान्य नाम संवत्सरात चैत्र महिन्यातल्या प्रतिपदेला महाराज अक्कलकोटला आले. 3-4 दिवसानंतर वडाच्या झाडाखाली छपरात असताना त्यांना ताप आला. कारभारी, वैद्य, ब्राह्मण जमले.
गोप्रदाने इतर दाने दिली. मीन राशीला साडेसाती असल्यामुळे पीडा शांत्यर्थ गोदाने दिली. खरं तर समस्त विश्वाचा उत्पत्ती करता, संहार करता तो परमेश्वर. सूर्य, चंद्र, अग्नी, वायू, समस्त ग्रहमंडळ त्यांच्या आज्ञेने चालते. त्याला कसली आली आहे साडेसाती आणि ग्रहपीडा? पण हे सांसारिक मायाप्रेमाचे लक्षण. सर्व सेवेकरी विनवू लागले, समर्था, आम्हाला टाकून जाऊ नका. तुमच्याबरोबर सुखाने राहत होतो. आम्हाला सर्वांना घेऊन चला. तुम्हीच आमचे मायबाप, इष्ट सोयरे. सगळे चिंताग्रस्त होते. महाराज मुखाने वेदमंत्र, बोधक श्लोक, दोहे, अभंग म्हणत होते. शिवहर शंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो. हे भजन, जगदंबेची आरती, उपनिषदातली महावाक्ये सांगून सर्वांना बोध करत होते. चैत्र कृष्ण एकादशीला समर्थांनी सर्वांना 3 श्लोक सांगितले. त्यातला एक मुख्य श्लोक हा होता, अनन्याश्चिंतयन्तो माम ये जनः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. पुढे 30 एप्रिल 1878, चैत्र महिना, कृष्ण पक्षातला मंगळवार, त्रयोदशी संपून चतुर्दशी असताना, सर्व ग्रह शुभस्थानी असताना, शुभवेळी, शुभ लग्नी, शुभ स्वस्तिकासन घालून, गळ्यात सुगंधी पुष्पहार, वस्त्रभूषण, सगळीकडे वेदघोष, कीर्तन, भजन, स्वामी नामाचा जय जयकार चालला असताना कृष्णाप्पा श्रीपाद पुजारी आरती करत असताना श्री गुरु निजानंदी निमग्न झाले. एकच हाहाकार झाला. सगळे शोकसागरात बुडाले. सुशोभित विमानात बसवून वाद्ये वाजवत समर्थांच्या आज्ञेनुसार बुधवार पेठेतल्या चोळाप्पाच्या स्थानात ब्रह्मानंद गुहेत, जिथे आधी अनेक वेळा अवधूत जाऊन बसले होते, तिथे समारंभाने महाराजांना ठेवण्यात आले. 12-13 दिवस विधियुक्त पूजा अर्चा, ब्राह्मण भोजन, भजन, कीर्तन, दान दक्षिणा झाले. लौकिकदृष्ट्या अदृश्य झाले असे वाटले तरी तो परमात्मा ब्रह्मरूपाने सर्वत्र वास करत आहे.
भक्ताला ज्याच्या त्याच्या अधिकारानुसार सगुण निर्गुण रूपात आजही स्वामी दर्शन देतात. त्यांना फक्त शुद्ध भक्ती प्रिय आहे. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.